नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rameshwar Dhade, G K Biotech Agriculture Gujarat. आज आपण आहोत महाराष्ट्र राज्यातील गाव दाभाडी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा येथे श्री सागरभाऊ चोपडे यांच्या शेतामध्ये. सागरभाऊ चोपडे यांच्या शेतामध्ये आपण एक एकर चेत चंदन शेतीची लागवड करणार आहोत. तर सागरभाऊ सांगतील तुम्हाला चंदन शेतीचे काय फायदे आहेत आणि ते क कशासाठी करत आहेत.
सो मी सागर रवींद्र चोपडे, राहणार दाभोळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा. तर अ, आज आपल्याकडे जी के बायोटेक यांच्याकडनं अ, थोडं मार्गदर्शन मिळालेलं आहे अ, चंदनाबद्दल. आणि हे पण आम्ही थोडंसं विचार केलेला आहे या गोष्टीवरती, कारण की जे आपण जुन्या पद्धतीने जे शेती करत आलेलो आहोत, आपले आईवडील किंवा बाबांच्या आबांच्यापासून जे जु- जुन्या पद्धतीने शेती करत आलेलो आहे, तर त्याच्यामध्ये तेवढं काही आपल्याला इन्कम मिळत नाही पाहिजे तसं, आणि आपले जास्त एफर्ट्स टाकून आपल्याला पाहिजे तसं इन्कम मिळत नाही. सो आम्ही काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आम्हाला जी के बायोटेक अ, यांच्याकडनं अ, समजलं की चंदन हे असं एक पीक आहे की याच्यामध्ये आपल्याला कमी एफर्ट्समध्ये अ, चांगलं इन्कम मिळतं. आणि अ, तर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक एकर एका एकरामध्ये एकशे चाळीस झाडांची लागवड केलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आम्ही अ, सीताफळ हे एक अ, फळबाग वगैरेही घेत आहे. तर त्याच्यामुळे अ, याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन प्रकारची इन्कम मिळत आहेत. ओके, सो धन्यवाद.
तुम्ही बघू शकता सागरभाऊ आता पूर्वीपासूनच काहीतरी नवीन नवीन आतापर्यंत करत आलेले आहेत. ते मागे त्यांची केळीची बाग आहे. इकडे बघितलं तर तुरीचं क्रॉप जे आहे त्यांना पण तुम्ही कशा पद्धतीचा रिझल्ट आहे ते पण तुम्ही बघू शकता. तर त्यांची मेहनत आणि आम्ही त्याला त्यांना चंदन शेतीची माहिती सांगितली जी के बायोटेकच्या माध्यमातून. तर त्यांना सांगितल्यानंतर त्यांचा पण विश्वास पटला. आता ते त्याच्यामध्ये तयार झालेले आहेत. आज आपण तुम्ही बघू शकता हे चंदनाचे झाडं आपण लावलेलेच आहेत, लागवडच चालू आहे आज इथं चंदन. आणि आता इकडे पण बघू शकता बाकी बाकीचे जे शेतकरी आहेत, लागवड अशा प्रकारे आपली लागवड चालू आहे एक एकरमध्ये. ठीक आहे, धन्यवाद.